kalyan पूर्व येथील नागरिक सेवा मंडळ संचलित गणेश विद्यामंदिर शाळेच्या पंच्याण्णव शहाण्णवच्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी प्रसाद बँक्वेट हॉल, खडकपाडा, kalyan पश्चिम या ठिकाणी दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारी सेवानिवृत्त झालेल्या शाळेच्या पहिल्या मुख्याध्यापिका श्रीमती स्वाती दुनाखे यांच्या अध्यक्षतेखाली गेट टुगेदरचा कार्यक्रम आयोजित केला होता. kalyan चा प्रसिद्ध फोटोग्राफर, माजी विद्यार्थी आशिष कृष्णा ढुमणे आणि त्याच्या संपूर्ण टीमने फार परिश्रम घेऊन कार्यक्रमाचे सोहळ्यात रूपांतर केले. दीप प्रज्वलन करून झाल्यानंतर सर्व विद्यार्थी सगळे सोपस्कार करताना दिसत असले तरी अतिशय भावनिक वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडत होता. मुख्याध्यापिकाच नव्हे तर सर्व शिक्षक, विद्यार्थी यांना गहिवरून येत होते. कारणही तसेच, कारण हे सर्व विद्यार्थी स्वतः एकमेकांना सुद्धा तब्बल तीस वर्षानंतर भेटत होते. कोणकोणत्या परिस्थितीत हे सर्व उपस्थित झाले हे ऐकल्यानंतर आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी असलेला एक विद्यार्थी झारखंडवरून तर बरेचसे विद्यार्थी भारताबाहेरून या कार्यक्रमासाठी जमा झाले होते. त्यानंतर प्रसिद्ध गायिका चंद्रकला दुसानी आणि गायक गणेश खुडकर यांनी सुमधुर आवाजात काही गाणी म्हणून वातावरण भारावून टाकले होते. कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी जणू शिक्षकांसाठीच कार्यक्रम आयोजित केला होता की काय असे दिसून आले, कारण प्रत्येकांना औक्षण करून प्रवेश दिल्यानंतर मानाचा फेटा बांधून, शाळेचा बॅच लावून, प्रत्येक गुरुजना स्टेजवर बसवून शाल, साडी, तुळस आणि स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा आणि हे सारं ज्या पिशवीत देणार ती पिशवी सुद्धा शाळेच्या नावाने तयार केलेली होती. तत्पूर्वी सर्वच शिक्षकांना स्टेजवर बोलावून केक कापण्यात आला. या कार्यक्रमामध्ये श्रीमती दुनाखे मॅडम, सौ लीला लोहार, स्मिता बोरवणकर, स्नेहलता झेले, रीता मिस्त्री, स्मिता सोनजे, कैलास पाटील, दिनेश बारुदवाले आणि शेवटी ललिता मोरे या सगळ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. प्रत्येकाच्या मनोगतातून अनेक वर्षांच्या आठवणींना उजाळा मिळत होता. सर्व घटना डोळ्यासमोरून एखाद्या फिल्मप्रमाणे सरकत होत्या. प्रत्येक जण त्या भावविश्वात जाऊन भावविभोर होत होते. विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार पुष्पा शेणवी या मॅडमनी स्त्री ही बंदिनी हे गीत गायले आणि सगळ्यांच्याच कानांना तृप्ती मिळाली. त्याचबरोबर नंतर विविध खाद्यपदार्थांची रेलचेल मांडून क्षुधा तृप्ती सुद्धा आनंदात आणि समाधानात सर्व विद्यार्थ्यांनी मिळून पूर्णत्वास नेली. हे सर्व विद्यार्थी अनेक विविध क्षेत्रात उच्चतम कामगिरी बजावत असल्याचे ऐकून शिक्षकांना फारच भाग्यवान असल्याची जाणीव होत होती. वेळेची कितीही नियोजन असले तरी प्रत्यक्ष वेळ हातातल्या वाळूसारखी निसटत होती. त्यामुळे विद्यार्थ्यांकडूनही शिक्षकांना काही मनोगते ऐकण्याचे राहून गेले. नागरिक सेवा मंडळाच्या या शाळेसाठी स्वर्गीय रंगराव पाटील यांनी स्वतःला झोकून दिले होते. त्यांची मुलेही याच शाळेत शिकली. त्यापैकी एक मुलगी जयश्री पाटील, जी आज अग्रवाल कॉलेजमध्ये नोकरीला आहे, हिने आणि स्वप्नील चौधरी, जो एक उत्तम प्रोफेसर आहे, यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन छान केले. ललिता मोरे, janshakti news, kalyan.